बंधू आणि भगिनींनो, सुंदर अशी ही कविता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणी समर्पित करतो. कवितेचं शीर्षक आहे, मी भीम मांडला माझ्या शब्दांच्या ओळीत. मी भीम मांडला माझ्या शब्दांच्या ओळीत, मी बाजार नाही केला माझ्या कवितेंच्या ओळीत. असो वा नसो काहीच आता माझ्या फाटक्या फकिरी झोळीत, तरी असेल शेवटपर्यंत भीम माझ्या कवितेच्या ओळीत. घेतलं जरी नाव भीमाचं भरतात आपली पोटं, तरी गद्दार होऊन भीमाला का बसतात दुसऱ्याच्या पंक्तीत. तरी शेवटच्या श्वासापर्यंत असतात काही निस्वार्थी प्रामाणिक वामनदादासारखी माणसं. भरले असते आपले पैशाने खूप घरं, तरी असेल शेवटपर्यंत प्रकाश भीम माझ्या कवितेच्या ओळीत, भीम माझ्या कवितेच्या ओळीत. कवीह्यदय Prakash.